सध्या उपवासाचे दिवस आहेत. उपवास सुरक्षित नसेल तर त्याचे बरेचसे दुष्परिणाम आढळून येतात. प्रथमतः ऊर्जेची कमतरता होते. शरीराला पुरेशा कॅलरीज मिळाल्या नाही तर अशक्तपणा येतो, थकवा येतो. रक्तातील साखरेची पातळी कमी होते, त्यामुळे डोके दुखते, चक्कर येते आणि पोटाच्या तक्रारी उद्भवतात. ॲसिडिटी, बद्धकोष्ठता आणि पोटदुखी होते. त्यानंतरही महत्त्वाचा भाग म्हणजे स्नायू कमी होतात. प्रोटीन आणि पोषणाची कमतरता कमी झाल्यास स्नायू विरघळतात, त्यामुळे स्नायू कमी होतात. त्यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे इम्युनिटी कमी होते. सततचा उपवास केल्याने रोगप्रतिकारशक्ती घटते आणि लवकर आजाराला बळी पडावं लागतं. त्यानंतर वजन घटते, पण स्टार्वेशन झाल्यामुळे तात्पुरते वजन घटते आणि लगेचच वाढते, हा दुष्परिणाम होतो. बॉडी स्टार्वेशन मोडवर गेल्यामुळे मानसिक त्रास होतो, सतत चिडचिड होते, झोप न होणे, मूड बदलणे आणि मानसिक एकाग्रता होत नाही. महिलांमध्ये मासिक पाळीचे प्रश्न उद्भवतात. यात हार्मोनल इम्बॅलन्स होते आणि मासिक पाळीच्या तक्रारी उद्भवतात. जास्त उपवास असेल तर इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होतात आणि हृदयाचे ठोके अनियमित बनतात. जास्त उपवासामुळे विटॅमिन्स आणि मिनरल्स यांची कमतरता जाणवते. यामुळे कॅल्शियम, आयर्न आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व यांची कमतरता होते. तर अशाच माहितीसह आपण पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.